नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट कविता पवार. मी धुळ्याहून आली आहे. आमच्या ज्या मॅडम आहेत यांची कार्यशाळा आहे अहिल्याबाई तांत्रिक अ, दिव्यांग महिलांची. त्यांची आज एक दिवशी आम्ही अ, इथं ट्रिप घेऊन आलेलो आहेत आणि आम्ही येताना ठरवलं की आधीच मंगळ ग्रहाला जायचं असं. तर आम्हाला म्हणजे अपेक्षित नव्हतं, पण इतकं आमची जेव्हापासून बस इथं एंट्री केली तेव्हापासून तर मंदिरात आत येईपर्यंत इथल्या सगळ्यांनी एवढी आमचीवाली सेवा केली आणि मंदिराचा परिसर तर इतका छान आहे, म्हणजे इथून आम्हाला आताही असं वाटतंय की इथेच राहावं. आम्ही पुढे जाणार आहेत पण असं वाटतंय की आता इथेच थांबावं, इतका सुंदर परिसर आहे आणि इथली स्वच्छता, इथलं जे आहे, मी यापूर्वी पाच सात वर्षापूर्वी इथं येऊन गेलेली आहे, पण त्यावेळेपेक्षा आताचा म्हणजे इतका बदल झालेला आहे तर वाटतच नाहीये की आम्ही महाराष्ट्रात आहे. असं वाटतंय कुठेतरी एखाद्या खूप आध्यात्मिक पौराणिक ठिकाणी आहोत. आणि म्हटलं जातं की मंगळ ग्रहाचं हे जे आहे हे उगमस्थान आहे आणि अशा उगमस्थानाचा जो कार्यक्रम आहे तर दर सत्तावीस वर्षांनी इथे होतो. हाच कार्यक्रम आता येत्या दोन सप्टेंबर रोजी पण आहे. तर माझी वाली महाराष्ट्रातलेच नाही तर भारतातल्या सगळ्या जे धार्मिक लोक आहे त्यांना अशी विनंती आहे की त्यांनी येऊन आमच्या जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यामध्ये ह्या मंगळग्रहाला एकदा भेट द्यावी. आणि हे मंगळग्रह जे आहे तर जगात एकमेव मंदिर आहे, तशा मंदिराला भेट द्यावी आणि ह्या मंदिराची शोभा वाढवावी. इथल्या जे लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांचे पण आम्ही खूप ऋणी आहोत. खूप खूप धन्यवाद. आम्हाला खूप इथं मदत केली, खूप छान वाटतंय. खूप खूप धन्यवाद.